मित्रांनो नमस्कार, आज आहे तीस मार्च आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये वातावरणात मोठा बदल होण्याचे संकेत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर बऱ्याचशा भागात विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा अलर्ट देखील हवामान खात्याकडून व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत पावसाची शक्यता राहू शकते, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी जेवढा पण भारताचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, त्यानंतर गोवा आहे, आंध्र प्रदेश या भागाच्या दरम्यान कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि या भागात ढगांचा जो सा पुरवठा आहे हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामधून मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला बघायला मिळत असेल. याचमुळे गेल्या दोन तीन दिवसापासून राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळत आहे आणि आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान देखील बऱ्याचशा भागात पावसाची शक्यता असणार आहे आणि सोबतच जोरदार वादळी वारे आणि विजांचा कडकडाट देखील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सर्वात आधी जर बघितलं तर मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग, यामध्ये जळगाव आहे, मालेगाव, नंदुरबारचा आसपासचा परिसर, त्यानंतर नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, त्यानंतर शेगाव आहे. या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच विजांचा कडकडाट देखील या भागामध्ये सक्रिय राहण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच पैठण आहे, अहमदनगर, त्यानंतर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, बीड, कैज, पेठ या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे लातूर आहे, धाराशिव आहे, पेठ आहे, अहमदपूर, परळी, उदगीर, बसवकल्याण, तुळजापूर, सोलापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज राहणार आहे. सोबतच वादळी वारे देखील या भागात सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो पंढरपूर, जत, वैजापूर, इंदी, जामखांडी, रायबाग या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळतील. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नाशिक नाशिक व वाड्याच्या दरम्यान, इगतपुरी या दरम्यान आपल्याला वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितला तर चिपळूणचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच कराड आहे, कोडोली, रत्नागिरी, कोल्हापूर या दरम्यानच्या भागात विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे निपाणी, सावंतवाडी, बेलगाव या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहेत.
त्यानंतर मित्रांनो विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघितलं तर या ठिकाणी बऱ्याचशा भागात आज देखील हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी अमरावतीचा आसपासचा जो परिसर असणार आहे म्हणजेच अचलपूर आहे, अकोट आहे, अकोला, खामगाव, त्यानंतर कारंजा, यवतमाळ, आर्वी, वर्धा, कोंढाली या भागामध्ये वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील आणि वारे देखील या भागात सक्रिय होण्याची शक्यता संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव, चिखली, बुलढाणा, जालना, लोणार, सेलू, हिंगोली, वाशिम या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल, तर काही प्रदेशामध्ये विजांच्या कडकडाटासोबत हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर नांदेड वागला आहे, उमरखेड, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, त्यानंतर पांढरकवडा आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये विजांच्या कडकडाटासोबत हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर पूर्वेकडे नागपूर म्हणजेच आसपासचा परिसर, कोंढाली, वर्धा, उमरेड, भंडारा, घोटी, संसार, वरुड आहे, आर्वी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह विजांचा कडकडाट आणि वादळी वारे सक्रिय राहण्याची शक्यता आहे आणि बऱ्याचशा भागात हलक्या पावसाच्या सरीसुद्धा आपल्याला नागपूरच्या पर-, परिसराच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, अंबागड चौकी, कापसी, डोंगरगड हा जेवढा पण पूर्वेकडचा भाग आहे, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला वाऱ्यासह बघायला मिळेल. बऱ्याचशा भागात विजांचा कडकडाट देखील सक्रिय होण्याची शक्यता संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर मित्रांनो हाय हा होता आज दिनांक म्हणजेच तीस मार्च रोजीचा दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.